विकासाचं ठाणे, भविष्याचं ठाणे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन परिवहन मंत्री तथा ओवळा माजिवडा महा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात, परंतु मी निवडणुकीच्या तोंडावर वचनपूर्ती पुस्तिकेचे प्रकाशन करत आहे, याचा मला आनंद आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ओवळा माजिवडा मतदारसंघाला मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे आपल्याला दिलेल्या वचनांची मी पूर्तता करू शकलो. याबद्दल शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. आपले दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले, त्याचे अभिनंदन. ओवळा माजिवडा मतदारसंघासह ठाण्यात महायुतीचे सर्व उमेदवार येत्या सोळा जानेवारीला विजयी होतील आणि महायुतीचा भगवा ठाणे महानगरपालिकेवर फडकवला जाईल, असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. आपल्या मतदारसंघात ऐंशी ते नव्वद टक्के विकास काम पूर्णत्वास नेले आहे. ठाणे मेट्रो क्लस्टर डेव्हलपमेंट व स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस रुग्णालय, वाघबीळ चौपाटी, वाघबीळ येथे हिंदू हृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब कला दालन, भारतरत्न लता मंगेशकर संगीत गुरुकुल, जलतरण तलाव, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन व विपश्यना केंद्र, धर्मवीर आनंद दिघे साहेब जिमखाना व क्रीडा संकुल, विविध समाज भवन, पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी अशा विविध प्रकल्पांतून विकासाचं ठाणे, भविष्याचं ठाणे आकार घेत आहे. ही केवळ वचनपूर्ती नाही, तर मायबाप जनतेने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाची पोचपावती आहे. यावेळी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी पूर्वेश सरनाईक, प्रभाग क्रमांक एक श्री साजन कासार, प्रभाग क्रमांक श्री चार श्री राकेश मोदी, प्रभाग क्रमांक पाच संदीप नटे, गणेश टाक, प्रभाग क्रमांक सहा श्री संतोष ढमाले, प्रभाग क्रमांक सात श्री भगवान देवकते, प्रभाग क्रमांक आठ श्री वीरेंद्र पंडित, प्रभाग क्रमांक चौदा श्री विराज निकम आणि पदाधिकारी उपस्थित होते.
कारणानं निधीची आवश्यकता होती आणि त्या भागाचा आमदार म्हणून दोन हजार तेवीस साली जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी धुरा घेतली, तेव्हा त्यांच्याकडे मी विविध जी विकास प्रकल्प होती त्याची माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की या मतदारसंघामध्ये विस्तारीकरण होत आहे, नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढते, तर यासाठी आपण मला निधी द्यावी. आणि त्या माध्यमातून तुम्ही जर हे पुस्तक बघितलं, जे काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात, परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार यासाठी मानेल की निवडणुकीच्या तोंडावर मला वचनपूर्ती त्यांना सर्वसामान्य जनतेसाठी ही आज तुमच्या म- माध्यमातून मी ही पुस्तिकेचं प्रकाशन करतोय.